नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत आणखी एक नवीन भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ अंतर्गत वाहनचालक या पदाची भरती निघालेली आहे आणि याची एकूण आठ जागा आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत यासाठी पात्रता काय मागितलेली आहे आणि तुम्हाला अर्ज भरताना कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे. तर नागपूर खंडपीठ नागपूर या ठिकाणी तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. पदाचं नाव आहे वाहन चालक. एकूण जागा आहे आठ. सध्या पाच जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. नंतर पुढील दोन वर्षात रिक्त होणार तीन पदे भरल्या जाणार आहे. आठ जागेसाठी तुमची नियुक्ती केल्या जाईल आणि दोन पदासाठी तुमची प्रतीक्षा यादी लावल्या जाणार आहे. ते वे-, वेतन तुम्हाला एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत मिळणार आहे. त्याची पात्रता बघून घ्या. त्याची वयोमर्यादा आहे एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि एकवीस ते त्रेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. ठीक आहे, एकवीस ते अडतीस ओपन कॅटेगरी आणि एकवीस ते त्रेचाळीस मागासवर्गीयांना. तर याची जी पात्रता मागितली आहे, तुम्ही दहावी पास असणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, तुम्ही दहावी पास असणे गरजेचं आहे. तुम्हाला मराठी, हिंदी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे. आणि तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन मागितलं आहे, हलके मोटार वाहन एल एम व्ही कमीत कमी एल एम व्ही तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असणे गरजेचं आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी तीन वर्षाचा अनुभव पण मागितला, हलके मोटर किंवा जड वाहन मोटर चालवण्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे आणि तुमचं रेकॉर्ड या ठिकाणी चांगलं असणे गरजेचं आहे. दहावी pass, L M V driving licence आणि तीन वर्षाचा अनुभव असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर बघा मित्रांनो, उमेदवाराची अल्पसूची जाहिरातीस अनुसरून प्राप्त झालेल्या अर्जाच्या संख्येनुसार उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रता व त्यातील गुणवत्तेनुसार अल्पसूची करण्याचे सर्व अधिकार प्रशासन मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर यांना स्वतःकडे राखून ठेवलेले आहे. म्हणजे तुमची या ठिकाणी अल्पसूची लावल्या जाऊ शकते. तर बघा, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे. लक्षात ठेवायचा, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख आहे तीन जुलै. तीन जुलै सायंकाळी पाच वाजेपर्यंतच तुम्हाला हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरता येणार आहे. लक्षात ठेवायचं, तीन जुलै सायंकाळी पाच वाजेपर्यंतच तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरायचा. तर हे महत्त्वाचं आहे, उमेदवाराने संपूर्ण जाहिरातीचे वाचन करूनच अर्ज भरावा. संपूर्ण भरलेला अर्ज सबमिट केल्यानंतर त्या अर्जाची प्रिंटआउट काढावी. सदरील अर्ज उमेदवाराने स्वतःजवळ निवड प्रक्रियेसाठी जतन करून ठेवावा. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरता त्याची प्रिंटआउट काढायची आणि जवळ ठेवायची. सदरील अर्ज आणि शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयात पोस्टाने पाठवू नये. लक्षात ठेवा, तुम्हाला जो अर्ज आहे तो पोस्टाने पाठवायचा नाही आहे, तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि त्याची प्रिंटआउट स्वतःजवळ काढून ठेवायची. सहा नंबर बघा, उमेदवाराने एकापेक्षा जास्त ऑनलाईन अर्ज सादर केल्यास उमेदवाराच्या फक्त शेवटच्या अर्जाचा विचार करण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्ही जर डबल अर्ज भरला, पहिला अर्ज तुमचा आपोआप रिजेक्ट केला जाईल आणि शेवटी जो अर्ज भराल तो त्या ठिकाणी सादर केला जाणार आहे, म्हणजे त्या ठिकाणी तुमचा अर्ज तो स्वीकारला जाणार आहे. त्यांनी म्हटलेलं की शेवटच्या अर्जाचा विचार केला जाणार आहे, म्हणजे पहिला अर्ज हा आपोआपच रिजेक्ट होणार आहे. उमेदवारांना अर्ज करताना नोंदणी शुल्क दोनशे रुपये फी भरणे आवश्यक आहे. सर्वच विद्यार्थ्यांना ही दोनशे रुपये भरावी लागेल, लक्षात ठेवायचं, सर्वच विद्यार्थ्यांना ही फी भरावी लागेल. तर बघा मित्रांनो, जेव्हा तुमचं नाव मुलाखतीसाठी पात्र केल्या जाणार आहे तेव्हा तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट सोबत न्यावे लागेल. यामध्ये तुम्हाला जन्मतारखेचा दाखला किंवा टी सी, शैक्षणिक पात्रतेची गुणपत्रिका, बोर्ड सर्टिफिकेट तुमचे, नंतर दोन प्रतिष्ठित व्यक्तीचे चारित्र्य दाखले, ठीक आहे, तुम्हाला दोन चारित्र्य दाखले पण या ठिकाणी जमा करावे लागेल मुलाखतीच्या वेळेस. नंतर ड्रायव्हिंग लायसन तुमचं, नंतर अनुभव सर्टिफिकेट, आणखी तुम्हाला देखभाल करता येत असेल त्याचं प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट, लहान कुटुंबाचा नमुना प्रमाणपत्र हे पण तुम्हाला सोबत नेणे गरजेचं राहणार आहे. पण जेव्हा तुमचं नाव मुलाखतीमध्ये येईल तेव्हाच हे समोर डॉक्युमेंट लिस्ट दिलेली आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायची. ज्या विद्यार्थ्याचं नाव अल्पसूचीमध्ये येणार आहे त्यांची चालणी परीक्षा घेतल्या जाणार आहे वीस गुणाची, लक्षात ठेवायचं, वीस गुणाची चालणी परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि किमान सात गुण तुम्हाला लागेल पास होण्यासाठी. सात गुण या ठिकाणी कमीत कमी मिळवणे आवश्यक आहे, गरजेचं आहे. आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. आणि यामध्ये वाहनाची देखभाल व किरकोळ दुरुस्तीविषयक ज्ञान यावर पण तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. तसेच नागपूर शहर, त्यालगतची महत्त्वाची स्थळे व रस्त्याची माहिती, म्हणजे तुम्हाला नागपूर जिल्हा विशेष वगैरे वाचून जावं लागेल. नंतर जी के चे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला जाणार आहे. ठीक आहे, सिलेबस दिलेला व्यवस्थित चेक करून घ्यायचा. नंतर मित्रांनो, मोटार वाहन चालवण्यासंबंधी परीक्षा होणार आहे दहा गुणाची, सात गुण मिळवणे आवश्यक आहे. नंतर पूर्वानुभव दहा गुण आणि वैयक्तिक मुलाखत दहा गुण, अशा प्रकारे तुमची निवड प्रक्रिया केल्या जाणार आहे. एकूण पन्नास गुण राहणार आहे आणि तुम्हाला पंचवीस गुण मिळवणे आवश्यक आहे. ठीक आहे, तर संपूर्ण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा. तर हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे, बरोबर चेक करायचं, बरोबर भरायचं. आणि चारित्र्य दाखले असे तुम्हाला दोन दाखले सबमिट करावा लागेल मुलाखतीच्या वेळेस. ठीक आहे, काढून ठेवायचे मित्रांनो दोन दाखले. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, याची अंतिम तारीख आहे तीन जुलै. तीन जुलै सायंकाळी पाच वाजेपर्यंतच तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तीन जुलैची अंतिम तारीख आहे. तर मित्रांनो, संपूर्ण जे पी डी एफ लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.